नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's Kitchen Marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत पंजाबी रेसिपी Rajma. Rajma हा शरीरासाठी हेल्दी तर आहेच, पण त्याचबरोबर त्यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात आहेत, त्यामुळे राजमाचा उपयोग आपण आपल्या आहारात केला पाहिजे. सर्वात प्रथम मी या ठिकाणी एक कप Rajma घेतला आहे. तो स्वच्छ दोन पाण्याने धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालून घेतला. सर्वात प्रथम मी एक कुकर घेतलं, त्यामध्ये Rajma छान एक पाण्याने धुवून घेतला आणि कुकरमध्ये टाकून घेतला. आता यामध्ये राजमाच्या दुप्पट पाणी टाकून घेतलं आणि एक चमचा तेल टाकून मीडियम गॅसवर छान चार ते पाच शिट्ट्या काढून घेऊया. आपला Rajma शिजतोय तोपर्यंत आपण राजमासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी मी या ठिकाणी रफली चॉप करून एक मोठा कांदा घेतला आहे, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आलं, एक हिरवी मिरची आणि एक मोठा टोमॅटो आणि आवश्यकतेनुसार कढीपत्ता हे छान मिक्सरला बारीक करून घेतला आहे. या ठिकाणी आपली मसाल्याची पेस्ट तयार आहे.
या ठिकाणी आपली पेस्ट तयार आहे. आता गॅसवर एक कढई ठेवून गरम करून घेऊ. त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकून घेऊ. त्यामध्ये दोन तेजपानं, अर्धा चमचा जिरं, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकून छान तडतडूपर्यंत परतून घेऊ. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये जी आपण आलं, लसूण आणि कांद्याची पेस्ट तयार करून घेतली आहे ते यामध्ये टाकून घेऊन छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. या ठिकाणी आपला कांदाला तीन ते चार मिनटं झाले आहेत आणि त्याला तेलसुद्धा छान सुटलं आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड टाकून छान परतून घेऊ. हे छान एखाद्या मिनिटभर परतलं की त्यामध्ये जे टोमॅटोची प्युरी करून घेतली होती ती टाकून घेऊ आणि तेल सुटेपर्यंत छान मीडियम गॅसवर परतून घेऊ. या ठिकाणी आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलं आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून परतून घेऊ. आपला कुकर देखील छान गार झाला आहे. आता Rajma शिजला की नाही ते बघू. तुम्ही बघू शकता की आपला Rajma या ठिकाणी छान शिजलेला आहे. आता आपण हा मसाल्यामध्ये टाकून घेऊ.
आणि मिक्स करून घेऊ. यामधला थोडासा Rajma आपण चमच्याने प्रेस करून घेऊ, जेणेकरून आपल्या ग्रेव्हीला एक थिकनेस येईल आणि आणि भाजीला जे पाणी सुटतं ते सुटणार नाही, भाजी एकजीव राहील. या ठिकाणी आपण चार ते पाच मिनटं आपली भाजी छान शिजवून घेऊ. पाच मिनिटानंतर यामध्ये अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि थोडीशी कस्तुरी मेथी हातावर क्रश करून टाकून मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून एक मिनटं वाफ काढून घेऊ. या ठिकाणी आपली भाजी तयार आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून घेऊ.
या ठिकाणी आपला पंजाबी स्टाईल गरम गरम Rajma तयार आहे. तुम्ही बघू शकता छान रंग आला आहे आणि टेक्स्चरसुद्धा छान आहे. तुम्ही हे राईससोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.